की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते देऊ शकते हे एक पुन्हा एकदा सिद्ध झालं अशीच चळवळ संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला सुद्धा झाली होती त्याही वेळेला मराठी माणसांनी तर तेव्हाचं आणि आत्ताचं आंदोलनाची तुलना करता नाही येणार परंतु सगळेजण पक्षभेद विसरून एकत्र झाले आणि त्यावेळेला या डाव उधळला होता आजही या डाव उधळून टाकलेला आहे मला खरंच एका गोष्टीचं वैषम्य वाटतं की आपल्या राज्यात जे सरकार आहे त्या सरकारने हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला की मराठी माणसाची एकजूट फोडायची मराठी माणसांमध्ये विभागणी करायची आणि अमराठी आणि मराठी असा वाद करायचा आणि अमराठी मतं ही भाजपकडे खेचायची असा याच्यामध्ये एक छुपा एजेंडा होता पण समाधानाची गोष्ट अशी की मराठी माणसांनी जी एक समंजस भूमिका घेतली की आमचा भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे इतर भाषिकांना सुद्धा जे वर्षानवर्ष इकडे राहत आहेत त्यांनाही कळलं की आपल्या भाषेविरुद्ध नाही तर ह्या राज्यातल्या मातृभाषेवरती जी एक सक्ती केली जाते त्या सक्तीच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे त्याच्यामुळे ही फूट पडली नाही या सरकारचा हाच प्रयत्न होता की मराठी माणसाची फूट आपल्याला लाभदायक ठरलेलं त्यांना कळलं किंवा वाटलं होतं म्हणून मराठी माणसात फूट पाडायची हे hey, आता जे तुम्हाला सांगितलं तेच आता आज हे आंदोलन केल्यानंतर त्यांना ही कल्पना नव्हती की मराठी माणूस एवढा एकवटेल आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच एक कामा एक, एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जिहार रद्द केला मग आता हा रद्द केला कोणी जिहार काढला होता ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना हरिश्चंद्राची फॅक्टरी तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे अफवांची फॅक्टरी झालेली आहे भाजप हा अफवांची फॅक्टरी आहे अफवा पसरायच्या खोटं नाटक कथानक सादर करायचं विरोधकांबद्दल विरोधकांची बदनामी करून टाकायची आणि खोट्या मार्गाने विजय प्राप्त करणं हा भाजपचा एक आता धंदा झालेला आहे आणि त्या आज मराठी माणसांनी चोख उत्तर दिलेलं आहे माझी आता अपेक्षा आहे अपेक्षा नव्हे माझा मराठी माणसाला आग्रह आहे की एखादं संकट येईपर्यंत आपण एक होण्याची वाट कशाला बघायची एक संकट जे ये येऊ घातलं होतं उंबरठ्यावरती होतं आपण नुसतं एकपटतोय हे बघितल्यानंतर या संकटाला माघारी जावं लागलं म्हणून ती जी काय आता जाग आलेली आहे ती जाग आपल्याला कायम ठेवायला लागेल ठीक आहे पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजय मोर्चा आता मोर्चा किंवा सभा त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू परंतु मी परत एकदा सर्व मराठी माणसांना आणि ह्या आंदोलनाच्या निमित्ताने एकवटलेल्या सर्व पक्षांना हात जोडून विनंती करतो आहे की आपण ह्या सक्तीच्या विरोधात एकवटलो होतो की सक्ती तर आता मागे घेतलेली घेतल्या घ्यायला लावलेली आहे तरी देखील पाच तारखेला आपण मोर्चा काढायचा सभा घ्यायची कुठे घ्यायची कधी घ्यायची कसा मोर्चा काढायचा हा सगळा कार्यक्रम एक दोन दिवसामध्ये सगळ्यांशी बोलून मी ठरवेन म्हणजे सगळ्यांनी ठरवावा सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं की मी त्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी आज याच्यात सहभाग घेतला होता त्या सगळ्यांना मी विनंती करतोय आता त्या समितीला काही तसा अर्थ नाहीये कारण सक्ती कोणाचीही समिती नेमली तरी सक्ती करू शकत नाही हे कळलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात सुधारणा काय वगैरे वगैरे ठीक आहे सक्ती तर संपली सक्ती विषय कोणाचीही समिती नेमली तरी ती होऊ देणार नाही मग कोणी आणा तुम्ही कोणाची समिती नेमा सक्ती होणार आता काय बोललो भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे खोट्याची फॅक्टरी आहे जसं हरिश्चंद्रची फॅक्टरी आहे तर त्याचा मी तुलना नाही करू शकत कारण दादासाहेब फाळकेंच्या वरती तो चित्रपट आणि होता त्याच्यामुळे हे नाहीये हे मी तुलना एक तुलनासह म्हणून फॅक्टरी म्हणून बोलतोय आता अफवांची फॅक्टरी हा एक चित्रपट काढायला हरकत नाही त्याच्यासमोर पोस्टरवरती देवेंद्र फडणवीस चित्र लावा अफवांची फॅक्टरी मुख्यमंत्र्यांना मराठी कळत का म्हणून मराठी आम्ही सक्तीची केली कारण तो दे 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 जो वृत्तांत आहे ना आपल्याकडे कागद त्याच्यामध्ये नाही हा ज्याच्यामध्ये सगळे चेअर आता लावलेले आहेत आपण ते जी आर आणि तुम्हाला एकदा परत एकदा नीट सांगतो मुळामध्ये ही समिती नेमली होती ती उच्च शिक्षणासाठी आणि उदय सामंत त्यावेळेला उच्च शिक्षणाचे मंत्री होते आता माशेलकर समिती नेमली का तर राष्ट्राचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर ते धोरण आलं त्याच्यावरती बाबा आपण काय करायला पाहिजे म्हणून एक उच्च शिक्षणासाठी म्हणून समिती नेमली त्याच्यात प्राथमिक शिक्षक कोणीच घेतले नव्हते किंवा प्राथमिक शिक्षकांनाशी संबंधित असलेले कोणीच घेतले नव्हते हा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर झाला मंत्रिमंडळाला सादर झाला आता तो अहवाल सादर झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे अंमलबजावणी कशी करावी करावी की न करावी यासाठी एक अभ्यासगट नेमला गेला तो अभ्यासगट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो होतो म्हणून नेमला गेला त्याचं हे काय इतिवृत्तांत वगैरे सगळं आहे ह्याच्यात सगळं दिले त्याच्यात पण आहे तर तो नेमल्यानंतर पुढे सरकार पाडलं याने त्याच्यामुळे ना अभ्यास गटाची झाली आणि तो आ, जो काही शिफारशी बघितलं नाही पण जी आर यांनी काढला जर का मी जी आर काढला असता तर तीन वर्ष काय झोपा काढत बसले होते तीन वर्ष कोणालाच कळलं नाही मी काढलेले जी आर आणि मग मीच माझ्या जी, जी आर ची होळी करेन त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना हेच मला सांगायचे की म्हणून आम्ही मराठी सक्तीची केली ते मराठीमध्ये लिहिले ते पहिले नीट वाचायला शिका समजून घ्या आणि मग आमच्यावरती टीका करा खोट कशाला बोलत आहे बरं तुम्ही अहवाल वाचलाय तुमच्यापैकी कोणी अहवाल वाचलाय मी सुद्धा नाही वाचलेला मी सुद्धा वाचलेला नाहीये कारण माझ्यासोबत तो आलाच नाही आता विजय कदम ठीक आहे आमचा उपनेता पण तो प्राथमिक शिक्षणाशी संबंधित आहे का त्याच्यानंतर तो अहवाल सादर केला जसं तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे श्रीकृष्ण अहवाल सादर केला गेला तो अहवाल त्याच्यावरती चर्चा करून फेटाळला गेला तो फेटाळल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तो जबरदस्ती घ्यायला लावला अंमलबजावणी करायला लावली ज्याचा त्रास हा त्यावेळेला शिवसैनिकाने जास्त झाला त्याच्यात एक सुद्धा भाजपवाला नाही अडकला सगळे शिवसैनिक अडकले पण हे त्याची प्रक्रिया असते या प्रक्रियेमध्ये त्या शि एक पहिलं पुन्हा एकदा सांगतो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं ते आल्यानंतर त्याच्यावरती सगळं त्याच उणीवा आणखीन उनगुण काय असेल ते करण्या समजून घेण्यासाठी एक समिती नेमली माशीलकरांच्या अध्यक्षतेखाली उच्च शिक्षणासाठी ती समिती नेमली होती तिचा अहवाल हा सादर केला म्हणजे दिला गेला आता तो दिला गेला तो एक असतं किंवा हो तो सादर केला गेला पण तो केला गेल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा काही चर्चा करण्यासाठी गट नेमला त्याची एकही बैठक झाली नाही मैं तो आवाल आगे आगे तो मैं नाही तो अहवाल प्रत्यक्षात माझ्यासमोर कधीच आला नाही आणि आम्ही त्याचं पानही उघडून बघितलं नव्हतं आता प्रत्यक्ष तो अहवाल काय आहे हे बघण्याची मला उत्सुकता आहे पण त्याच्यात काही जरी असलं तरी आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही आणि ते त्यावेळेलाही माझ्या लक्षात म्हणजे वेळ चालली नाही सरकारच पाडलं ना गद्दारी करू नये आदेश दिल्यानंतर झाला असं तर नाही पाच तारखेला कार्यक्रम होणार मग तो मोर्चा होईल सभा होईल पण मराठी माणसाची एकजूट आता तुटू द्यायची नाही म्हणून आता हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोण पसरलेलं आहे तर मी सर्वांना विनंती करतोय की आता ही जाग केवळ संकट आल्यानंतर उठून जाग व्हायचं आणि संकट दूर झाल्यानंतर आपण झोपायचं आता झोपू नका एकत्र आलो आहोत एकत्रच पुढे जाऊ आणि ते एकत्र येऊ नये म्हणून हा जिहार त्यांनी मागे घेतलाय घेतला म्हणून कारण ते लाचारच आहे त्यांना त्यांच्या मालकांची गुलामगिरी करावी लागते हे काय बाळासाहेबांचे विचार सांगतायत उलट मी अजित पवारांना अजित पवारांचं कौतुक केलं मग अशी तुम्ही तिकडे विचारल्यानंतर ते बोलले तरी पण हे मिंदे कुठे बोलले बोलले आमचं बोलणं सुरू आहे अगदी प्रत्यक्ष त्याचं नसलं तरी आमचं सुरू आहे आणि म्हणून सांगतो की पाच तारखेला माझी तरी इच्छा आहे की आज जे सहभागी अगदी मराठी भाषा समिती सुद्धा आहे त्यांनी सुद्धा इतर सुद्धा पक्ष अगदी मनसेनी सुद्धा एकत्रित कार्यक्रम आपला हा व्हायलाच पाहिजे पाच तारखेला अशी माझी आग्रहाची विनंती आणि आम्ही तो कार्यक्रम

पुनरुच्चार करतो की पहिलं त्यांचा हा अत्यंत डाव होता की मराठी मराठी विभागणी करायची माणसांमध्ये फूट पाडायची आणि आपली पोळी भाजायची आता तो डाव अयशस्वी झाला मग आता मराठी एकत्र येऊ हो नये म्हणून आज जी आर मागे घेतले नाहीतर एवढा हट्ट करण्याची त्यांना गरजच नव्हती

जसं हिंदी भाषिक प्रांतात हिंदीला दिला पाहिजे गुजराती भाषिक प्रांतात गुजरातीला दिला पाहिजे तसं मराठ महाराष्ट्रामध्ये मराठीला मिळालं पाहिजे आणि इकडे तर अनेक अमराठी लोक वर्षानुवर्ष पिढ्यान पीड़े राहत आहेत मात्र तुम्ही एवढं सगळं करताना मी पहिली प्रेस जेव्हा घेतली होती इकडे त्या समिती बरोबर तेव्हा मी काय म्हटलं होतं की ह्या मराठी अमराठी जे एक चांगल्या गुण्यागोविंदाने गोळून नाणताय त्याच्यामध्ये मुद्दामहून विषाचा खडा हे टाकतायत आणि तो खड्यात टाकण्याचा प्रयत्न फसल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये म्हणून हा दुसरा डाऊटलाय तर, डाव तर। तो हे जे काय स्वयंभोषित अनाजी पंत आहेत त्यांना असं वाटतं की चाणक्यानंतर हेच असं काही नाहीये हिंदी नाही बोलूया नाही नाही सर विचारे

अपने यहाँ काश्तकार आत्महत्या कर रहे हैं बाकी रोज रोजी विषय कल से अधिवेशन शुरू होने जा रहे सत्र शुरू होने जा रहा है तो बाकी के विषय उस पर बात करो ना आप मराठी के पीछे क्यों पड़े मराठी का मराठी के बारे में आपके मन में इतना जहर क्यों है मुख्यमंत्री तो मराठी के विरोधी है या शायद मैं ऐसा कहूँ तो गलत नहीं होगा कि महाराष्ट्र के जो द्रोही है या महाराष्ट्र के जो शत्रु कहना थोड़ा शायद ज्यादा होगा लेकिन उनके ये गुलाम है क्या

नहीं तो दूसरा क्या हो सकता है दूसरी बात कौन सी हो सकती है कल तक तो बोल रहे थे कि नहीं होगा ही होगा इसलिए मैंने कहा कि पहले उन्होंने एक सबके मन में जहर डालने की कोशिश की यहाँ कई सालों से बरसों से मराठी गैर मराठी रह रहे खुशी खुशी रह रहे हैं उनमें अलगता पैदा करो अलग अलग हो जाओ फिर मराठी जो एक है उनका विभाजन करो अब वो विफल हो गए इसलिए अब मराठी मानूस इकट्ठा आ रहे तो नहीं आने के लिए उन्होंने आज का निर्णय लिया होगा मोर्चा होगा या सभा होगी लेकिन कार्यक्रम तो जरूर होगा और मैं सब लोगों को विनती कर रहा हूं कि जिस तरीके से जिस जैसे आप मोर्चा के लिए इकट्ठा हम आने वाले थे वैसे ही पांच तारीख को हम सब इकट्ठा आकर विजय मराठी मानूस जी जी रद्द करण्यात आलेला त्यामुळे आता मराठी माणसाने एकत्र येऊ नये असं देखील जे आहे ते सांगण्यात आलं काय म्हणतात मी बोललो ते अधिकृत बोलले म्हणजे शेवटी माझ्याबरोबर पण ते अडीच वर्ष होते ना माझ्या पण पंचवीस तीस वर्ष होती बाकी मेंदे तर आम्हीच तर राजकीय जन्म दिलाय त्याच्यामुळे सगळ्यांची मन आणि त्यांच्या मनातले रे कळतं मला ठीक आहे मैंने अभी अभी पढ़ के दिखाया नहीं सुनो एक्सेप्ट करने का मतलब क्या है मैं आपको ऐसी अर्थ ये नहीं होता है कि आपने ले लिया लेकर आप बाजू में रख सकते हैं जब आप पढ़ेंगे और उस किताब में जो कुछ लिखा है उसके ऊपर कुछ आप अमल करेंगे तो मैं कहूँगा की आपने स्वीकार किया ये बात सच है की जब राष्ट्रीय शिक्षा धोरण उसका नीति उसका अहवान आया था रिपोर्ट आया था तो उसके ऊपर विचार विमर्श करने के लिए हमने एक कमिटी का गठन किया था डॉक्टर मशेलकर के अध्यक्षता के अंदर उन्होंने कुछ उनके ऑब्जर्वेशन वो लिए थे और और वो तो एक तरीका होता है कि कमिटी होती है वो रिपोर्ट देती है और उस रिपोर्ट के ऊपर उसके ऊपर अमल करने के लिए बाद में जो मैंने उसपे है ना अभी पढ़ के लिखा मैंने मराठी में इसलिए मैंने कहा कि आप मुख्यमंत्री जी को कहिए पहले मराठी पढ़ना सीखिए मराठी समझना सीखिए फिर हिंदी आप जाकर सीखो तो मैंने उसके ऊपर कोई भी मैंने एक अभ्यास गई उसकी स्थापना की थी लेकिन उसकी कभी तो मीटिंग हुई नहीं क्योंकि उन्होंने सत्तर गिरा जी ते संपले त्यांना काही विचारधारा नाही त्यांना बाळासाहेबांची विचार विचार हे सगळं थोता त्यांना कळलेला आहे कारण जो माणूस मराठीवरती अन्याय होताना आपल्या दा, दा नाही सॉरी तोंडातून ना शब्द काढू शकत नाही